रोल.
खाली घे, खाली घे, हे बूम खाली घे.
बरोबर का? ओके.
आमचा वर गेले मी देतो ना ना काय ते.
रोल का? सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार नार्वेकरांनी शिवसेनेचा निकाल दिला आहे का? त्यावर.
दोन निकाल दिले त्यांनी, शिवसेनेसंदर्भात एक दिला, एक राष्ट्रवादीबद्दल. कोणता म्हणताय तुम्ही?
दोन्ही निकाल शिवसेनेचा.
शिवसेनेसंदर्भातला जो निकाल दिलेला आहे, मूळ शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेंना देऊन आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा त्यांनाच देऊन ही एक राहुल नार्वेकरांनी खूप मोठी चूक केलेली आहे. खरं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा तो अपमान आहे. त्यांनी ज्या काही महत्त्वाच्या न्यायिक गोष्टी ठरवल्या होत्या त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की भरत गोगावले यांना व्हीप म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता देणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब लक्षात घेतली पाहिजे की टेन शेड्यूलनुसार पक्षांतरबंदी कायद्याचे प्रकरण असल्यामुळे हे प्रकरण राहुल नार्वेकर यांनी शेवटचा निकाल द्यावा म्हणून त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि चार अत्यंत अनुभवी न्यायाधीश असे पाच न्यायाधीशांचं बेंच हे सांगते की हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे कारण की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण आहे. आणि राहुल नार्वेकर मात्र म्हणतात की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण नाही, त्यामुळे कोणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे. कारण की आपण एक प्रश्न राहुल नार्वेकरांना विचारला पाहिजे की जर हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नव्हतं तर मग राहुल नार्वेकर यांना निर्णय देण्याचा कोणताच हक्क राहत नाही. त्यांनी ते प्रकरण सरळ एका ओळीचा आदेश देऊन परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होतं की हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नाही, त्यामुळे मी डिसाईड करू शकत नाही. संपूर्ण निर्णय त्यांना घेण्याचाच हक्क नाही आहे. आणि म्हणून मला वाटते की जसा निर्णय त्यांनी शिवसेनेच्या बाबत दिला तोच राष्ट्रवादी मूळ पक्षाबद्दल दिला आणि संपूर्ण बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
आपण.